चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज आपण बनवत आहोत चार बटाटे शालो फ्राय करणार आहोत. मी सोलून घेत आहेत असं. हे बघा, असं पातळ काप करून घेतलेत आपण, असं बारीक बारीक बघा असे. इथे मी घेत आहे तीन चम्म तीन चम्मच तांदळाचं पीठ, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट, धना पावडर, मीठ, चिकन तंदुरीचा थोडासा मसाला कलरसाठी, आणि थोडंसं हिंग, हे घरचं काळं तिखट. छानसं मिक्स करून घेणार आहोत. आता हे बटाटे याच्यामध्ये टाकून छानसं त्याला लावून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतले. थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे हे मसाला पूर्ण ह्याला लागण्यासाठी. हे बघा, खाली सुक्कं सुक्कं आहे, त्यामुळं थोडं थोडं पाणी ॲड करायचं आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपलं थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण बटाट्याच्या कापांना लागलं पाहिजे असं आपल्याला करायचं आहे. आणि आता इकडं तवा गरम व्हायला ठेवला आहे मी, लगेच आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, तेल टाकून घेत आहे.
हे बघा, आपण असं पलटून घेणार आहोत छानसं असं. छोट्या चमच्यानंच करावं लागणार आहे. असे तयार झाले बटाट्याचे काप. हे बघा आपले असं ताट तयार. हे बघा आपलं ताट असं रेडी आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करा. लाईक करायला, सबस्क्रायबर करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.